घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. सायने या गावातील ग्रामविकास पॅनलचे नवनिर्वाचित सरपंच म्हणून निवडून आलेले योगेश विनायक पाटील व उपसरपंच संजय भास्कर पाटील यांची झाली एकमताने निवड. वेल्हाणे गावातील चांगदेव परिवर्तन पॅनलचे सरपंच म्हणून सो शीतल राजेंद्र पाटील तर उपसरपंच श्री चुडामण मराठे यांची झाली निवड. सायने या गावातील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास पॅनलचे एकूण 9 सदस्य निवडून आले होते. आज दिनांक 16/2/21 रोजी ग्रामपंचायत येथे दुपारी 2 वाजता सरपंच व उपसरपंच यांची आज निवड घेण्यात आली. सरपंच म्हणून योगेश विनायक पाटील तर उपसरपंच संजय भास्कर पाटील यांची एकमताने निवड अधिकारी SK Pardhi व ग्रामसेवक साधना पाटील यांनी प्रोसिडिंग प्रमाणे निवड जाहीर केली. तसेच सदस्य गोजरबाई पाटील, नंदलाल पाटील, आशाबाई पाटील, शोभाबाई माळी, मीराबाई भिल, रमेश मोरे, सेलाबाई ठेलारी हे सर्व उपस्थित होते. सायने या गावाला अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकत आहे. एक हाती सत्ता काबीज केली. तसेच आज वसंत पंचमी निमित्त या गावाला लीला आई व पिपा आई यांची यात्रा सालाबादाप्रमाणे भरली. आज सरपंच व उपसरपंच यांची यात्रेच्या दिवशी निवड होण्याचा मोठा योगच म्हणावा लागेल. या यात्रेला एकत्र निघण्या अगोदर सरपंच योगेश विनायक पाटील यांच्या हस्ते पूजा करून नारळही वाहण्यात आले. ग्रामस्थ नानाभाऊ पाटील, अरुण सांगळे, नानाभाऊ पंडित पाटील, चिंतामण जाधव, भूषण सांगळे, पोलीस पाटील, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कंटिन्यू.
आज आमच्या सायने गावाच्या ग्रामपंचायत निवडणुकी संदर्भात आज निवडणूक पार पडली आणि सर्वसामान्य जनतेच्या मनाप्रमाणे, सर्वसामान्य लोकांच्या म्हणण्याप्रमाणे आज आमच्या सायने ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मी स्वतः व माझे पॅनलचे सर्व 9च्या 9 सदस्य आम्ही आज विराजमान झालो आणि उपसरपंचपदी आमच्या पॅनलचे ज्येष्ठ ग्रामपंचायत मेंबर संजू आबा हे उपसरपंच पदावर विराजमान झाले. आणि आज सर्व गावातील तरुण मित्र, सर्व वडीलधारी मंडळींच्या आशीर्वादाने जे पद आम्हाला आज मिळालं आहे, त्याची 5 वर्षात पूर्णपणे पूर्ण गावातल्या सर्व समस्या सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि गावातील दिलेल्या मायबाप जनतेने दिलेला आशीर्वाद नक्की सार्थकी लावू, असं मी तुम्हाला आश्वस्त करू शकतो. तसंच आज आमच्या गावाची आई निलाई व पिपाई मातेचं आज यात्रा उत्सव देखील आहे आणि म्हणून आज दुधात साखर जैसा योग्य योग जुडून आला आणि आज त्या आईच्या चरणी प्रार्थना करून आज आम्ही सरपंच पदावर विराजमान झालो. म्हणून आईच्या आशीर्वादाने या पूर्ण गावाची जबाबदारी आज आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू, याच्यात काही शंका नाही. आणि सर्व सायने गावातील ग्रामस्थ, सर्व माता भगिनींना आई निलाई पिपाई उत्सवानिमित्त, यात्रोत्सवानिमित्त मी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.